नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आजचा दिवस सर्वांना खूप छान सुखी समृद्धी जावो हीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करेल. तर मी कविता, तर आज मी तुम्हाला दाखवत आहे रेसिपी ही आणि तोंडल्याची रेसिपी दाखवत आहे, तोंडल्याची भाजी. तर तुम्ही पण करतच असाल. तर ही भाजी खूप छान लागती आणि हिच्यामध्ये ना खूप खूप सारं म्हणजे व्हिटॅमिन आहे. तर ही भाजी नक्की सर्वांनी खा. आणि तोंडले ना, आपलं तोंड पण आलं ना, जर आपल्याला तोंडामध्ये छाले पडले, फोड आले, तोंड आलं तर बघा खूप आग होते आपल्या जिभेची वगैरे. तर हे तोंडले जर खाल्ले ना तर आपलं तोंड पण जातं बरं का. तर पूर्ण ही रेसिपी बघा, मी काही जास्त मोठी नाही बनवणार आहे, फक्त तीन मिनटाचीच बनवणार आहे. आता मी हे कापून घेते. नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर आणि सर्वांचा दिवस हा मस्त छान जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी कविता. तर बघा आज तुम्हाला नवीन अशी रेसिपी दाखवत आहे. तर तुम्ही तर बघितलेच आता तोंडले वगैरे मी धुवून वगैरे घेतले, आता मस्त कापून घेतले. आणि मी याला काही लाल मिरची नाही टाकणार आज, हिरवी मिरचींचे तुकडे केले, लसणाचे तुकडे केले, कोथिंबीर, कढीपत्ता घेतला आहे. तर पूर्ण रेसिपी बघा, तीन मिनटाची आहे रेसिपी, जास्त मोठी नाही. तर गॅसवर पोळ्या झाल्या आहे, त्याच तव्यावर आता ही भाजी करणार आहे मी. तर मस्त रो मोहरी टाकली आहे, राई तडतड झाली आहे. आता मस्त जिरे, त्याच्यानंतर लसूण आणि कुडी मिरच्या, म्हणजे कुडी मिरची म्हणजे कुडून टाकलेल्या मिरच्या, कुडून टाकलेला लसूण. तर मस्त परतून घ्यायचं, हे जरा होऊन द्यायचं. तर लसूण मस्त असा गुलाबी झाला आहे, मिरच्या थोड्या राहिल्या व्हायच्या. कढीपत्ता टाकला आहे, हिंग, आणि आता मस्त बारीक चिरलेले तोंडले टाकून द्यायचे. आता असं मस्त परतून घ्यायचे आणि पाच मिनटं याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. हळद टाकायची थोडीशी, आणि आता याच्यावर मी पाच ते सात मिनटं झाकण ठेवते आणि थोडंसं मधून अधून पण झाकण काढून मिक्स करून घेईल, शिजले का नाही बघू. बघा किती छान मस्त असे परतले गेलेले आहे. अधूनमधून थोडं बघितलं होतं बरं का मी. चवीपुरतं मीठ. आणि बघा किती छान मस्त असे परतले गेले आणि खूप छान पण दिसती भाजी. आणि तोंडल्याची भाजी ना म्हणजे तोंड आलेल्या लोकांनी पण खाल्ली पाहिजे आणि कच्चे पण तोंडले खायचे बरं का. तोंड आल्यावर लगेच तोंड जातं आपलं. माझं तर तोंड पण आलेलं आहे, जिभेला छाले पडले माझ्या. आणि मस्त अशी कोथिंबीर धुवून टाकली. तोंडल्याची भाजी काढून घेते वाटीमध्ये मस्त बाऊलमध्ये. तर सर्वांनी या खायला भाजी खूप छान झाली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा चॅनलला. तर या जेवायला सर्वांनी मस्त तोंडल्याची भाजी, लिंबाचं लोणचं, आपलं साधं लोणचं आंब्याचं, फोडणी घेतली, खा मी खारच घेतला आहे. आणि ही मस्त बटाट्याची भाजी, याची पण रेसिपी मी टाकणार आहे, काढून ठेवली रेसिपी. या सर्वांनी जेवायला. आणि भाजी मी तुम्हाला खाऊन दाखवते कशी झाली. तर हे बघा मी भाजी खाऊन दाखवते तुम्हाला तोंडल्याची. खूप मस्त झाली, एक नंबर भाजी झाली आहे आणि खूप मस्त झाली आहे. नक्की तुम्ही करा, खाऊन बघा. बाय. घेतलंच ना मला पूर्ण.